समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
ढोलकी सम्राट मधूकर कांबळे यांचे अल्पशा आजाराने निधन झाले असून त्यांच्या निधनामुळे कवठे गुलंद गावावर शोककळा पसरली आहे. उत्कृष्ट ढोलकी व हलगीवादक, सामाजिक प्रबोधनात्मक भजनाचा वसा जोपासणारे तसेच आपल्या कलेमुळे शिरोळ तालुक्यात प्रसिद्ध असणारे, विविध पुरस्कार विजेते, स्मितहास्य व मितभाषी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे कवठे गुलंद तालुका शिरोळ येथील मधुकर संताप्पा कांबळे यांचे वयाच्या सहासष्टाव्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, नातवंडे व मोठा मित्रपरिवार आहे. त्यांचा रक्षा विसर्जन व जलदान विधी कार्यक्रम बुधवार दिनांक नऊ जुलै रोजी सकाळी दहा वाजता कवठे गुलंद येथे होणार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.